अशा प्रकारची शिमला पाहू शकता मित्रांनो. आजचे शिमलाचे बाजारभाव झालेले आहेत नव्वद रुपयापासून ते दीडशे रुपयापर्यंत कॅरेट, दहा किलो वजन. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे हे गेलेले आहेत शंभर रुपयापासून ते श सव्वाशे रुपयापर्यंत कॅरेट, शंभर ते सव्वाशे रुपयापर्यंत कॅरेट. थोडी जाड साईज आहे, शंभर ते सव्वाशे रुपयापर्यंत कॅरेट लांबडी वांगे.
माल चांगले.
हा, अशा प्रकारचे लांबडी वांगे पाहू शकता मित्रांनो. काका नमस्कार, आज किती कॅरेट आणले होते लांबडी वांगे?
आज अठरा होते.
अठरा. कोणती संपदा का
हा, नाही, संपदा नाही,
कमांडर?
कमांडरचं.
काय भाव गेली आज?
आज दोनशे चौदा रुपये गेले.
ओके, धन्यवाद काका. दोन माल एक नंबर आहे हो. दोनशे चौदा रुपये कॅरेट.
काय का माल?
हे तेरा किलो भरती राहते त्यांचं, तेरा का चौदा? तेरा किलो जवळपास. दोनशे चौदा रुपये कॅरेट कमांडर व्हेरायटी मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. सेठ, हे माल माल का जा रहा है? मुंबई या सुरत? मुंबई. चला धन्यवाद. अशा प्रकारचे बारटोक वांगे पाहू शकता. दादा किती तोडा या? पहिला तोडा आहे. चला थोडंफार आहे कमी, वाढेल भाव, समाधान मानून. अशा प्रकारचा माल गेला आहे शंभर रुपये कॅरेट मित्रांनो. पहिला तोडा आहे दादांचा आणि जास्तीत जास्त बाजारभाव सव्वाशे रुपयापर्यंत कॅरेट. माऊली, आपलं गाव कोणतं? कुठं आले? निफाड का? धन्यवाद दादा. शंभर ते सव्वाशे रुपयापर्यंत कॅरेट बारटोक वांगे. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. बारटोक वांगे हे केलेलं आहे सव्वाशे रुपयापासून ते दोनशे रुपयापर्यंत कॅरेट, सव्वाशे ते दोनशे रुपयापर्यंत कॅरेट, तेरा किलो भरती. त्याची काकडी पाहू शकतो मित्रांनो. चायना काकडी ही गेलेली आहे एकशे सत्तर रुपयापासून ते दोनशे तीस रुपयापर्यंत कॅरेट चायना काकडी, एकशे सत्तर ते दोनशे तीस रुपयापर्यंत कॅरेट चायना काकडी. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. चायना काकडी ही गेलेली आहे दोनशे रुपयापासून ते दोनशे साठ रुपयापर्यंत कॅरेट, दोनशे ते दोनशे साठ रुपयापर्यंत कॅरेट चायना काकडी, दोनशे ते दोनशे साठ रुपयापर्यंत कॅरेट चायना काकडी. त्याची काकडी पाहू शकतो मित्रांनो. ही गेलेली आहे पावणे दोनशे रुपयापासून ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट, एकशे पंच्याहत्तर ते दोनशे पन्नास रुपयापर्यंत कॅरेट, दोन एकशे पंच्याहत्तर ते दोनशे पन्नास रुपयापर्यंत कॅरेट काकडी.
अशा प्रकारची शाईन आहे काही. पहिला तोडा माल पाहू शकता मित्रांनो, शाईन व्हरायटी इकडे तीनशे रुपयापासून ते तीनशे तीस रुपयापर्यंत कॅरेट. नाही याला थोडी मोठी साईज आहे. अशा प्रकारचा माल पाहू शकता, दीडशे रुपयापासून ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट. गावठी वांगे मित्रांनो, दीडशे ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट. गावठी वांगे दीडशे ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट, पंधरा किलो भरती. अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो. हे गेलेले माल पाहू शकता, साडेतीनशे रुपयापासून ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट. साडेतीनशे ते हे गावठी वांगे पंचगंगा का हो? हा,
पंचगंगा पंचगंगा.
अच्छा अच्छा, थोडा पावणे तीनशे ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो. माल एक नंबर माल झालेला आहे. साडेपाचशे रुपयापासून ते सहाशे रुपयापर्यंत कॅरेट. साडेपाचशे ते सहाशे रुपयापर्यंत कॅरेट गावठी वांगे, पंधरा किलो भरती. साडेपाचशे ते सहाशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. थोडी मोठी साईज आहे वांगे. हे गेलेले आहेत तीनशे रुपयापासून ते चारशे रुपयापर्यंत कॅरेट. मोठी साईज आहे वांगे, लाल वांगे, तीनशे ते चारशे रुपयापर्यंत कॅरेट. कोणती व्हेरायटी वांग्याची?
मेघना.
किती कॅरेट आणले होते आज?
वीस कॅरेट.
काय भाव दिला आज?
हे तीन तीनशे ब्याऐंशी, चारशे ब्याऐंशी, चारशे ब्याऐंशी.
चारशे हां बत्तीस. ओके, पण जास्तीत जास्त भाव साडेपाचशेपर्यंत आहे लाल वांगे माल पाहून. ओके, अशा प्रकारचा माल पाहू शकता, चारशे रुपयापासून ते साडेपाचशे रुपयापर्यंत कॅरेट.
विजय के.
आपलं गाव कोणतं?
बरोबर.
तालुका?
सिन्नर.
धन्यवाद दादा. चारशे ते साडेपाचशे रुपयापर्यंत कॅरेट. एक नंबर माल आहे.
चारशे.
आजचे गिलक्याचे बाजारभाव झालेले आहेत मित्रांनो, शंभर रुपयापासून ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट. चांगल्या मालाचे बाजारभाव, चौदा किलो भरती. अशा प्रकारचा दोडका पाहू शकता मित्रांनो. माल हा गेलेला आहे साडेतीनशे रुपयापासून ते चारशे रुपयापर्यंत कॅरेट. साडेतीनशे ते चारशे रुपयापर्यंत कॅरेट दोडके, चौदा किलो भरती, साडेतीनशे ते चारशे रुपयापर्यंत कॅरेट. प्रकारचा निर्मलचा दोडका पाहू शकता मित्रांनो, निर्मल व्हेरायटी हा गेलेला आहे सव्वा चारशे रुपयापासून ते चारशे सत्तर रुपयापर्यंत कॅरेट. सव्वा चारशे ते चारशे सत्तर रुपयापर्यंत कॅरेट निर्मल व्हेरायटी, चौदा किलो भरती.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा एक शंभर रुपयापासून ते दीडशे रुपयापर्यंत कॅरेट, शंभर ते दीडशे रुपये. माऊली आपला आहे का? नाही ना. किती कॅरेट आणले होते आज?
वीस कॅरेट.
वीस कॅरेट. निर्मल एकच व्हेरायटी चालते इथं. शंभर ते दीडशे रुपयापर्यंत कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. आपलं गाव कोणतं?
मसूर.
इगतपुरीचे आज. धन्यवाद दादा. आता माल पाहू शकता. दादा, व्हेरायटी कोणती दुधीची?
निर्मल नेर, निर्मल नेर.
आज किती कॅरेट आणले होते?
सतरा.
एकदम भारी भाव भेटला तुम्हाला आज.
हा, एकदम भारी. गाव चंडिकापूर, तालुका दिंडोरी, बापतोडे ए जिल्हा का दिंडोरी, तालुका भाग आहे.
जिल्हा नाशिक. धन्यवाद दादा. अशा प्रकारचा माल निर्मल ना, निर्मल व्हेरायटी माल पाहू शकता मित्रांनो.
हा, निर्मल.
हा गेलेला आहे दोनशे रुपयापासून ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट. निर्मल व्हेरायटी दोनशे ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट. प्रकारची कारली पाहू शकता मित्रांनो. रुशल व्हेरायटी कारले आहेत, गेलेले आहेत साडेतीनशे रुपयापासून ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट. साडेतीनशे ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट. रुशल व्हेरायटी कारले साडेतीनशे ते साडेचारशे.
होणारच नाही.
राधिका को मामा?
राधिका दादा, माल पलटी करून मग व्यवहार कर. नाही नाही पटली सोडून दे.
माल एक नंबर आहे. सातशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा चांगला माल मित्रांनो. तेरा का चौदा किलो भेंडी?
काय
चौदा आहे का तेरा आहे?
पूर्ण कॅरेट पंधरा किलो आहे.
पंधरा किलो आहे ना. माऊली, आज किती कॅरेट विकले गेले?
अहो आज असं माल ज्या आवक वाढून गेली व आवक उडल्यामुळे काय झालं, बाजार खाली खालीवर होऊन गेली.
हा,
आज शंभर रुपये, आज शंभर रुपये.
खालीवर होऊन गेले. आज शंभर रुपयाला मायनस का हो? तीच व्हेरायटी ना कालची?
बोला.
अ
शंभर शंभर.
शंभर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शंभर रुपये कॅरेट.
हो, किती घ्यायचे? दोन चार.
चला,
कांदे नाही
शंभर रुपये कॅरेट मित्रांनो. गोल्टी साईज अशा प्रकारचा माल पाहू शकता. शंभर रुपये कॅरेट,
वाढले ना
शंभर रुपये कॅरेट गोल्टी साईज माल.
आज बांधून घेणार आहे मी पैसे.
आणि अशा प्रकारचा माल झालेला आहे दोनशे रुपये कॅरेट. मोठी साईज माल दोनशे म्हणतात.
दोनशे दोनशे तो भाव होणार नाही. तुला पटलं तर वत काही द्यायचं ना. दीडशे रुपये भाव होत नाही.
अशा प्रकारचा एक नंबर माल पाहू शकता मित्रांनो. दोनशे रुपये कॅरेट,
हो, द्यायचा का दीडशे रुपये? काय दिला हो? काय एकशे साठ लावायचा का आता? एकशे साठ. तिरंगा आहे का? चार जाळ्या घ्यायच्या आहे,
दोनशे रुपये कॅरेट.
चार जाळ्या घ्यायच्या, एकशे साठ लावायचं.
दादा, कोणती व्हेरायटी कोबीची? सेंट. सेंट व्हेरायटी कोबी मोठी घ्या किंवा लहान घ्या, जात आहे पन्नास रुपये कॅरेट, बारा नग.
धवल व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. शंभर रुपयापासून ते दीडशे रुपयापर्यंत वजन, शंभर ते दीडशे रुपयापर्यंत वजन धवल व्हेरायटी. अशा प्रकारची माधुरी व्हेरायटी पाहू शकता मित्रांनो. माधुरी व्हेरायटी हे गेलेली आहे एकशे तीस रुपयापासून ते एकशे साठ रुपयापर्यंत वजन माधुरी व्हेरायटी. एकशे तीस ते एकशे साठ रुपयापर्यंत वजन. अशा प्रकारची एकशे सहा व्हेरायटी पाहू शकता मित्रांनो. गेलेले एकशे चाळीस रुपयापासून ते एकशे ऐंशी रुपयापर्यंत वजन. एकशे सहा व्हेरायटी एकशे चाळीस ते एकशे ऐंशी रुपयापर्यंत वजन.